तुला मी नाही संपू शकत, मी निष्ठा नाही सोडू शकत. याने इतके डावं टाकले. हे फक्त आपण अभ्यास करण्यासाठी विषय घेतला, आपण काय नाव घेतलेलं पक्षाचे नाही. त्यांनाही ठोकून मोकळं झालेलो मी मागच्या अडीच वर्षात, आणि आता यांना बी ठोकतोय, सोडत नाही. आता सगळ्यात जास्त यांना काय लागलं ते सांगतो. मधल्या काळात मी शिव्या नाही दिल्या सरकारला, ऐकल्यात ना तुम्ही? ते म्हणतोय सरकारला शिव्या देतो, काय चूक केली? एक तर मला त्या टायमाला कळत नाही, मी पुन्हा पुन्हा तेच मान्य करतो. त्यात पूर्ण माणूस चिडचिड करीत असतो, त्यात काही कळत नाही. पण जर म्हणलो मी तर काय वाईट बोललो, तुम्ही काम करायला पाहिजे होतं हे बोललो मी, नाही केलं म्हणून बोललो. आणि त्यांचं म्हणणं आलं त्याच्या माध्यमातून तो म्हणलाय बघा त्याच्या बाईट तुकाराम महाराजांचा, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा विषय नाही, ते माफी मागितली, मी शरण गेलो त्यांना, ते विषय संपला होता. आता मग पुढे जायची आता गरज नव्हती. पुढे गेला, उद्धव ठाकरेंना यांनी शिव्या दिलेल्या असं सांगतो, आणि यांनी सरकारला सुद्धा शिव्या दिल्या. म्हणजे तू नेमका मराठ्याचा आहे कोणाचा आहे? तू मराठ्या कोणी कोणा कोणी? मी मराठ्या कोणी, मी सरकारला घोडेच लावणार, चूक केला. याचा अर्थ याला देवेंद्र फडणवीसने बसवलं तिथं पक्क. आणि यांनी याला असं वाटतं हे गावखेड्यातल्या आणि शहरातल्या ब्राह्मणांच्या आणि आपल्यात वाद लाव, म्हणजे वाद झाला पाहिजे, हे स्वप्न नाही त्याचं. आणि यांचा आपला काही संबंध नाही. तो बामणी कावा वापरायला लागला माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात. ओबीसीतून द्यायचे नाही. तुला माहिती आहे का मराठ्यांजवळ किती आडे? तो बामणी कावा जर खुटील नाही ऍड केला ना तर मराठे बी आवला सांगणार नाही तुला. तो बामणी कावा माझ्या विरोधात, माझ्या समाजाच्या विरोधात वापरायला लागला, गुन्हे दाखल करायला लागला. तुला पाच महिने झाले आंतरवालीतले महाराष्ट्रातले गुन्हे मागवाय ना, तुला हैदराबादचं गॅजेट घ्या म्हणून सांगतो, तुला पाच महिने लागते नुसते गॅजेट घ्यायला, नुसतं घ्यायला. वाचव परत पाच महिने, पाच महिने घ्यायला लागून दिवस असलं त्याचं. केवढी फसवणूक आहे समाजाची. हे सगळं देवेंद्र फडणवीस करतो. आणि याचं स्वप्न आहे, काही झालं तरी हरकत नाही, सगळ्या सोयऱ्यांचं करू नका. आणि मराठ्यांनी आणि मी पणच मानला, आता सगळ्या सोयऱ्यांचीच अंमलबजावणी घेणारं गॅजेटच घेणार. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट तू कसं काय नाही घेणार? सातारा संस्थांचं कसं नाही घेणार? देवी देवतांचा लस तुम्हाला एक मुद्दे सांगतोय, ते घेऊ म्हणला घेतलं नाही. देवस्थानचं घेऊ म्हणलं घेतलं नाही. त्याचा जी आर झालाय पण यांनी घेऊन दिलं नाही. मालक घेऊ भाटांचं घेऊ म्हणला घेतलं नाही. आता तुम्हाला आणखीन एक मुद्दा सांगतो. तेवीस डिसेंबरला समितीला मुदत वाढ दिली. तेवीस डिसेंबर ते आज पंचवीस फेब्रुवारी समितीने आतापर्यंत काय केलं? काहीच केलं नाही. सरकारने देवेंद्र फडणवीसच्या म्हणण्यावर प्रमाणपत्र द्यायचे बंद केले. देवेंद्र फडणवीस, तुला कुमकुम येतं मैदानात असले माकडं माझ्या विरोधात वापरू नको. तू काल गेवरातल्या दोन, अंबड तालुक्यातल्या दोन नेलेत. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी काय पुरावे नारायण राणेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसने हे लोक मुंबईत नेले. मला माहिती नाही त्यांच्यासाठी काय केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांचेच पाहुणे पुरावे, वेळ पडली तर ते उभा राहतील स्वतः. तू काय बोलायला लावशील माझ्या विरोधात त्यांना? तो तो बसवला दुसरा एक मुंबईत नेऊन, तो बुवा काय बोलायला लावतो तू त्याला? मी काय चूक केली? समाजाला आरक्षण दिलं, मी समाजाबरोबर निष्ठा ठेवली माझ्या. तुला वाटतं नाही निष्ठा विकायची? मी काय विकायची? मी दहा टक्के कशामुळे घ्यायचं? माझ्या मराठ्याला ते मान्य नाही. तू काय ओढून घ्यायला लागला त्याच्या तोंडावर? याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहे. माझे दुसरे गुन्हे काढणार, चारशे वीस गुन्हा काढणार आणि मला मध्ये टाकणार आणि तू पोलिसांना मला गोळ्या घालायला लावणार. तुला माझा बळी पाहिजे ना? चल, मी सागर बंगल्यावर येतो तुला थोड्या वेळाने, तू घाल गोळ्या मला. मला बळी द्यायचं मायबाप मराठ्यानं सांगतो, एका नमाज सांगायचं नाही. मी त्याच्या सागर बंगल्यावर चाललोय, त्याला माझा बळी पाहिजे ना? तू घे, फक्त माझं कुटुंब उघड्यावर पडून देऊ नका. एकतर येताना सगळ्या सोयऱ्यांचा गुलाल घेऊन येतो, नाही तर त्याला माझा बळी पाहिजे तर देवेंद्र फडणवीसला बळी देतो. तू दुसरं काय काढलं? या राज्यात एक जरी छेड काढलेली तक्रार माझ्यावर असली, छेडछाड केलेली असली, बलात्कार विनय भंग केलेली जर असली, समाज म्हणून ती मी ऐकायला तयार आहे. तक्रार म्हणतोय मी. या अंतर.